श्रीरामपूर शहरात लोणी नेवासा रोडवर वर्दळीच्या ठिकाणी वाहतूक पोलिसांनी मिनी बस चालकाला अडवल्याने पोलीस आणि बस चालकात तूतू मैमय झाली. शाब्दिक बाचाबाची आणि झटापटही झाली. पोलिसांनी चालकाला गाडी पोलीस ठाण्यात नेण्यास सांगितले असता चालकानेही वाहतूक पोलिसांना नियम शिकवले.
असेल तसं म्हणाले मला.
चल चल, तू गाडी तर घे रे बाबा.
अरे गाडी घेतो ना मग मी. तुमची पद्धत आहे का बोला म्हणून बोलायला तुम्ही?
ए बाल सांगा.
चल का बर, काय गुन्हा केलाय मी?
अरे पोलीस स्टेशनला चल ना बाबा. अरे तू पोलीस स्टेशनला चल.
काय गुन्हा केलाय ते सांगा, माझा गुन्हा सांगा, मी काय केलंय?
अरे तू पोलीस स्टेशनला चल.
अरे काय गरज आहे, मी माझा गुन्हा सांगा, मी चालतो.
हा, सीट बेल्ट नाही लावला त्याच्याबद्दल.
काय घेतलं? 100 रुपये घ्या. हा 100 रुपये द्या, सीट बेल्ट घे.
पावती नाही, पावती नाही देत.
पावती नाही, 100 रुपयाच्या वर 1 रुपया देत नाही मी.
अरे तू पुढे चल. अरे तू पुढे चल ना बाबा.
मारलं का? का गुन्हा आहे माझा? काय गुन्हा आहे? काय गुन्हा आहे सांगा पोलीस स्टेशनला. माझा गुन्हा सांगा तुम्ही, त्याच्याशिवाय गाडी जाणार नाही पोलीस स्टेशनला.
बसमध्ये प्रवासी भाविक असल्याने त्यांना या प्रकाराचा मोठा मनस्ताप सहन करावा लागला. दंडाच्या नावाखाली पोलीस बळजबरीने पैसे मागत आहेत, शिवीगाळ आणि मारहाण करत असल्याचा आरोप बसच्या चालकाने केलाय. भर रस्त्यावर हा प्रकार घडल्याने बराच वेळ वाहतूक कोंडी झाली होती. बग्यांचीही मोठी गर्दी या ठिकाणी झाली होती. बस चालक आणि पोलीस दोघांनीही हटवादी भूमिका घेतल्याने गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं.
मी सकाळी शिर्डीवरनं निघालो. शिर्डीवरनं मी सध्याला देवगडला जात असताना चौकामध्ये मी एका चांभाराला रस्ता विचारला नेवाशाचा. तिथं चौक वगैरे सिग्नल चौकामध्ये नाही नियमात, मुळात सिग्नल नसल्यामुळे मी तिथं थांबून एकाला विचारला आणि पुढे निघालो. पुढे निघाल्यानंतर मला पोलिसांना अडवलं, लायसन पेपर मागितलं. मी म्हणलं सगळं आहे सर, म्हणलं ऑनलाईन तुम्ही गाडीचा नंबर टाकून सगळं बघू शकता म्हणलं. तर त्यांनी मला आरवाच्या भाषेमध्ये शिवीगाळ केली आणि धक्काबुक्की केली. आरवाच्या भाषेत शिवीगाळ करून माझा अपमान केला. तिथं रस्त्यावर 4 चौघांनी मिळून अपमान करून मला मारहाण केली 4 पोलिसांनी मिळून. आणि सोबत माझ्या सगळे लहान लहान लेकरं, लेडीज वगैरे असताना त्यांनी गाडी असं भर रस्त्यामध्ये अडवून माझ्यासोबत हुज्जत घातली आणि मला आरवाच्या भाषेमध्ये शिवीगाळ करून माझ्या अंगाला 4-4 पोलिसांनी झटले.
तुमचं नाव गाव सांगा. कुठून आले तुम्ही?
मी लातूरून आलोय.
दरम्यान इतर वाहन चालकांना नियम शिकवणाऱ्या पोलिसांना शहरातून नियम धाब्यावर बसून होणारी जीवघेणी ओव्हरलोड ऊस वाहतूक दिसत नाही का, असा सवालही नागरिकांनी उपस्थित केला आहे.
या विषय.
प्रतिनिधी अभिषेक सोनवणे, MY NEWS, Shrirampur.